अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजचा दिवस तुम्हा सर्वांना सुखा समाधानाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, आज आहे गुरुपुष्यामृत योग, दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस आणि या दिवशी आहे गुरुपुष्यामृत योग. बघा, जेव्हा गुरुपुष्यामृत योग नक्षत्र गुरुवारी येत असते तेव्हा गुरुपुष्यामृत योग तयार होत असतो. हा दिवस बघा अतिशय शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. म्हणूनच या दिवशी अनेक शुभ कार्य जे आहेत ते केले जातात आणि म्हणूनच या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केल्याने त्यांची बघा आपल्याला कृपादृष्टी मिळत असते. आणि म्हणूनच या गुरुपुष्यामृत योगाला बघा आपल्याला विशेष असे महत्त्व दिलं गेलेलं आहे. बघा, या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची, त्यासोबतच भगवान श्रीहरी विष्णूंची, कुबेर देवतांची आणि आपल्या कुलदेवीची सुद्धा आपल्याला पूजा करायची असते. आपल्या कुटुंबावरती कुलदेवीचा आशीर्वाद राहावा. बघा, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे बरं का. जर कुलदेवीचा आशीर्वाद आपल्यावरती नसेल तर मग आपण काहीही जीवनामध्ये प्रगती करू शकत नाही. त्यामुळे बघा ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. त्यामुळे कुलदेवीचा कुळाचार तर आणि कुलदेवीचा आशीर्वाद आपल्यावर असणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि म्हणूनच बघा ह्या ज्या सेवा आहेत, हे उपाय आहे ना, हे करायचं असतं. आणि पुष्य नक्षत्र इतके महत्त्वाचे मानले जाते की बघा या नक्षत्रावरती माता लक्ष्मीचा जन्म झाला होता अशीही मान्यता आहे. आणि म्हणूनच बघा सर्व देवी देवता या नक्षत्रांची पूजा करत असतात. या गुरुपुष्यामृत योगावरती बघा माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि म्हणूनच माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी काही प्रभावी उपाय आहेत जे आपल्याला करायचे असतात. तर बघा, ज्या घरामध्ये बघा माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी काही प्रभावी उपाय वगैरे करत असतात, सेवा केल्या जातात, त्या घरामध्ये माता लक्ष्मी ही सदैव स्थिर राहत असते. आणि बघा म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय असा प्रभावी असा उपाय सांगणार आहे, जेणेकरून तुमच्या जर काही समस्या वगैरे असतील, काय अडचणी असतील तर त्या सुटण्यासाठी तुम्हाला मदत होईल. त्यासाठी तुम्हाला या गुरुपुष्यामृत योगावरती आज संध्याकाळी आपल्याला आपल्या घरामध्ये कापुरासोबत एक अशी वस्तू जाळायची आहे. बघा, ही वस्तू जाळल्याने आपल्या घरातील इडा पिडा, वाईट शक्ती, अडचणी, नकारात्मकता, दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. बघा, सात पिढ्यांचे दारिद्र्यसुद्धा नष्ट होईल, इतका हा प्रभावी उपाय आहे. बघा, माता लक्ष्मीची अखंड कृपादृष्टी आपल्या कुटुंबावर राहील. त्यानंतर बघा आपल्या कुटुंबाला भरभरून प्रगती होण्यासाठी असा हा अतिशय प्रभावी उपाय मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. त्यामुळे बघा तुम्ही हा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा आणि असेच नवीन आणि माहितीपूर्ण पाहत राहा. आणि बघा व्हिडिओ पाहत असताना कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. तर बघा संध्याकाळी हा उपाय करण्याच्या अगोदर तुम्हाला एक उपाय करायचा आहे. बघा, हा उपाय जो आहे तो तुम्हाला सकाळीसुद्धा तुम्ही करू शकता आणि दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा मिळ वेळ मिळेल तेव्हाही तुम्ही करू शकता. तर तुम्हाला काय करायचं आहे की एक ग्लास घ्यायचा आहे किंवा एक वाटी तुम्ही घेऊ शकता. त्यामध्ये थोडंसं गंगाजल घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला एक आंब्याचं पान घ्यायचं आहे आणि हे आंब्याचं पान घेऊन हे जे गंगाजल आहे ते आंब्याच्या पानाने आपल्या संपूर्ण घरामध्ये तुम्हाला शिंपडून घ्यायचं आहे. गंगाजल आपल्या घरामध्ये शिंपडत असताना तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या प्रभावी मंत्राचा जप करायचा आहे. आणि हे गंगाजल आपल्याला बघा आपल्या घरामधील देवघरामध्ये तसेच तुळशीजवळ कुटुंबातील जे काही सदस्य असतील बघा त्यांच्यावरती सुद्धा तुम्हाला हे थोडं थोडंसं जे गंगाजल आहे तर ते तुम्हाला शिंपडायचं आहे. आणि समजा जर तुमच्याकडे गो गंगाजल नसेल तर तुम्ही गोमूत्रसुद्धा घेऊ शकता. या गंगाजलाऐवजी गोमूत्र जरी तुम्ही शिंपडलं तरीसुद्धा चालू शकेल. तर बघा जेव्हा आपण हे आपल्या घरामध्ये शिंपडत असतो तेव्हा आपलं घर जे आहे ते पवित्र होतं. त्यामुळे आपल्या घरातील इडा पिडा, वाईट शक्ती, अलक्ष्मी ही जी आहे ती घरामधून बाहेर जात असते. त्यानंतर बघा दुसरा उपाय जो आहे तो तुम्हाला करायचा आहे. बघा घरामध्ये बघा आपण नियमित कापूर जाळल्याने आपल्या घरातील वातावरण नेहमी सुगंधित आणि प्रसन्न राहतं, हे मी तुम्हाला वारंवार सांगितलेलंच आहे. त्यामुळे बघा कापुराच्या जाळण्याने आपल्या घरामधील नकारात्मकता जी आहे ती नष्ट होते आणि त्याबरोबर आपल्या घरामध्ये सकारात्मक जी ऊर्जा आहे ती प्रवेश करते, ज्यामुळे बघा घरातील वातावरण हे अगदी आनंदी राहते. यामुळे घरात नेहमी सुख, शांती, समृद्धी, पैसा हा कायमचाच टिकून राहतो. बघा तसेच घरामध्ये नियमितपणे कापूर जाळल्याने आपल्या घरातील पितृदोष, वास्तुदोष, ग्रहदोष सुद्धा दूर होतो. त्यामुळे घरामध्ये कापूर जाळल्याने घरामध्ये वाईट शक्ती जी आहे ती येत नाही. आपल्या कुटुंबाचं, आपल्या घराचं वाईट शक्तीपासून, वाईट नजरेपासून नेहमी संरक्षण होत असतं. तसंच बघा हा जो कापूर आहे तो जाळल्याने आपल्या कुटुंबातील सदस्यांमधील नातेसंबंधसुद्धा सुधारू लागतात. बघा आपल्या कुटुंबामध्ये जर नेहमी वाद होत असतील, गैरसमज होत असतील, बघा घर आणि मन हे नेहमी स्वच्छ आणि शांतच राहायला पाहिजे. त्यामुळे कापूर हे आपल्याला नेहमी जाळले पाहिजे आणि कापराचे आयुर्वेदिक फायदेसुद्धा भरपूर आहेत. त्यामुळे हे कापूर जाळल्याने आपल्या घरामधील नकारात्मक शक्ती जी आहे तर ती नष्ट होते आणि वाद विवाद, कलह, क्लेश आपल्या घरामध्ये होत असेल, पैसा टिकत नसेल, मुलांची प्रगती होत नसेल, मुलं तुमची सतत आजारी पडत असतील, मुलांना बघा न नजरदोष लागत असेल, वाईट शक्ती असेल, ही सर्व शक्ती पितृदोष असेल, अशी ही कामे जी आहेत ना ती पितृदोष असेल किंवा काही वाईट दोष असतील तर तुम्ही आज गुरुपुष्यामृत योगावरती हे जे उपाय आहे ते नक्की करा. हे उपाय केल्याने त्याचे फळ जे आहे ते तुम्हाला मिळणार आहे आणि हे फळ अखंड तुमच्यासोबत राहणार आहे, ते कधीही संपणार नाही. इतकं महत्त्व बघा आजच्या ह्या गुरुपुष्यामृत योगाला दिलेलं आहे. बघा आपल्याला संध्याकाळी सहा नंतर बघा रात्री तुम्ही हा जो उपाय आहे ना तो अगदी बारा वाजेपर्यंत सुद्धा करू शकता. जर तुम्ही कामाला वगैरे जात असाल, कुठे जात असाल तर तुम्ही अगदी रात्री बारा वाजेपर्यंत जरी हा उपाय केला तरीसुद्धा चालेल.
तुम्हाला काय करायचं आहे की देवघरासमोरच हा उपाय करायचा आहे. देवघरामध्ये दिवा अगरबत्ती लावून घ्यायची आहे. यानंतर आपल्याला एक मातीचं भांडं म्हण किंवा बघा मातीची पणती जी आहे ती तुम्ही घेऊ शकता किंवा आपल्या घरामध्ये कापूरदाणी असते ती सुद्धा तुम्ही या ह्याच्या उपायासाठी घेऊ शकता. परंतु शक्यतो तुम्ही या उपायासाठी मातीची पणती किंवा कापूरदाणीचा वापर करण्याचा प्रयत्न करा. पणतीमध्ये तुम्हाला अगदी बघा थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत. त्या तांदूळावरती तुम्हाला पाच भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही तुमच्याकडे जो कापूर असेल तो घेतला तरीसुद्धा चालेल. आणि या कापरावरती तुम्हाला बघा दोन फूल असलेल्या लवंगा ठेवायच्या आहेत, कारण अखंड लवंगाच कोणत्याही उपाय करताना आपल्याला घ्यायचं असतात. त्यानंतर दोन हिरवी विलायची घ्यायची आहे, त्यावरती त्या तुम्हाला ठेवायच्या आणि त्यानंतर थोडीशी पिवळी मोहरी जी आहे ती चिमूटभर तुम्हाला घ्यायची आहे, आपल्या हातामध्ये घ्यायची आहे. आणि त्यानंतर ही जी पिवळी मोहरी आहे ती आपल्या घरातील जी काही लहान मुलं असतील त्यांच्यावरून उतरवून घ्यायची आहेत. आणि घरात बघा एखादी आजारी व्यक्ती असेल तर त्यांच्यावरून सुद्धा तुम्ही त्या व्यक्तीवरून सुद्धा ही पिवळी मोहरी तुम्ही डोक्यापासून ते अगदी पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायची आहेत. आणि बघा आपल्या घरातील एखादी व्यक्ती व्यवसाय करत असेल, नोकरी करत असेल तर त्या व्यक्तीवरून सुद्धा तुम्हाला ही जी मोहरी आहे ती तुम्ही उतरवून घ्यायची आहे. आणि बघा ही मोहरीसुद्धा तुम्हाला ते जे आपण पणती आहे त्या पणतीमध्येच त्या भांडा कापूरदानी घेतली असेल, जे काही तुम्ही घेतलेलं असेल त्या भांड्यामध्ये ही पिवळी मोहरी तुम्हाला टाकायची आहे. जर पिवळी नसेल तर तुमच्याकडे जी असेल ती घेऊ शकता, पण शक्यतो या उपायासाठी तुम्ही पिवळी मोहरी घेतली तर अतिउत्तम होईल. आणि त्यानंतर बघा त्याच्यावरती तुम्हाला एक तमालपत्र ठेवायचं आहे. बघा तमालपत्र आपल्या प्रत्येकाच्याच घरामध्ये असतं, तमालपत्र हा मसाल्यामध्ये असतोच, त्यामुळे बघा कोणाकडे तमालपत्र नाही असं होणार नाही. त्यामुळे नंतर बघा आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की तमालपत्र हे घरामध्ये जाळल्याने घरातील वाईट शक्ती, नकारात्मकता जी आहे तर ती संपूर्णपणे नष्ट होते. म्हणून बघा एक तमालपत्र त्यावरती तुम्हाला ठेवायचं आहे. आणि त्यानंतर बघा वरून तुम्हाला एक ते दोन थेंब गाईचं जे शुद्ध तूप आहे ते तूप तूप टाकायचं आहे. आणि तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही नाही टाकलं तरीसुद्धा चालेल, परंतु ज्यांच्याकडे तूप आहे त्यांनी आवर्जून टाकावं, कारण बघा तुपाचा वास हा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. त्यामुळे आपण बघा माता लक्ष्मीची कोणतीही सेवा करत असताना तुपाचा वापर करत असतो. आणि ह्याच्यावरती पण आपण जेव्हा तूप टाकतो ना तेव्हा आणि कापूर प्रज्वलित करतो तेव्हा आपल्या घराकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होत असते. म्हणूनच बघा थोडंसं तूप जे आहे ते तुम्हाला त्याच्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर हा जो कापूर आहे तो आपल्याला आपल्या देवघरासमोरच प्रज्वलित करायचा आहे. आणि बघा एक मोठी प्लेट तुम्हाला घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये तुम्हाला ही जी पणती आहे तर ती ठेवायची आहे. आणि यानंतरच बघा हा कापूर जो आहे तो तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे, जेणेकरून बघा तुम्हाला चटका वगैरे लागणार नाही. काही वेळेसाठी हे भांडं तुम्हाला देवघरासमोरच ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर हे जे भांडं आहे तिथून उचलायचं आहे आणि संपूर्ण घरामध्ये आपल्या फिरवायचं आहे.
तुम आणि हे उपाय करत असताना बघा तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत राहायचा आहे आणि संपूर्ण घरामध्ये हा धूर तुम्हाला फिरवायचा आहे. आणि हा उपाय बघा तुम्हाला करत असताना घराच्या खिडक्या, मुख्य दरवाजा जो आहे तो तुम्हाला उघडा ठेवूनच करायचा आहे. आणि हे भांडं घेऊन तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती जायचं आहे आणि उंबरठ्यावरती मधोमध तुम्हाला हे जे भांडं आहे ते ठेवून द्यायचं आहे. जोपर्यंत हे जळत आहे तोपर्यंत दरवाजा तुम्हाला उघडाच ठेवायचा आहे. हे भांडं शांत झाल्यानंतर, हे जे अग्नी प्रज्वलित केलेली आहे ती शांत झाल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि हे पाणी तुम्हाला एका झाडाला टाकून द्यायचं आहे. फक्त तुळस सोडून तुम्ही बाकी तुळस, शमीचं झाड आणि मनी प्लांट या झाडांव्यतिरिक्त तुम्ही कोणत्याही झाडाला हे पाणी घातलं तरीसुद्धा चालेल बघा. त्यानंतर हे पाणी तुम्हाला टाकून दिल्यानंतर अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अगदी साधे आणि सोपा आहे दोन ते तीन प्रकारचे उपाय सांगितलेले आहे. हे उपाय केल्याने आपल्या घरामधील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या कमी होतील. तसेच बघा तुमच्या घरामध्ये जर सतत नवरा बायकोंची वाद होत असतील त्यासाठी सुद्धा एक अतिशय छोटा उपाय आहे, तो मी तुम्हाला आता जाता जाता सांगते. बघा तुमचं जर पटत नसेल, एकमेकांचे पटत नसेल, सारखी कटकटी होत असतील, तुमच्या नातेसंबंधामध्ये भरपूर अंतर असेल तर मग तुम्हाला बघा आजच्या दिवशी संध्याकाळी एक उपाय आहे तो तुम्ही आवर्जून करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर बघा तुम्हाला त्या उपायासाठी तुम्हाला दोन लवंगा घ्यायच्या आहेत फुल असलेल्या, दोन कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि त्या दोन्ही तुम्हाला प्रज्वलित करून तुम्हाला माता लक्ष्मीची जी कोणती आरती येते ती आरती म्हणायची आहे. आणि बघा ती आरती ओवाळताना तुम्हाला नवरा आणि बायको या दोघांनी करायची आहे आणि ही बघा आरती तुम्हाला करायची आहे. त्यानंतर आरती करून झाल्यानंतर बघा दोघांनी अगदी मनोभावे माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णूंकडे तुमच्या वैवाहिक जीवनातील ज्या काही अडचणी असतील, ज्या काही समस्या असतील त्या दूर होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. बघा तुमच्या नात्यामध्ये जे काही अंतर आलेलं आहे ते अंतर नक्कीच दूर होईल आणि तुमच्या जीवनामध्ये नक्कीच सुख आणि शांती येईल. अशी तुम्हाला बघा अगदी साधा आणि सोपा असा उपाय हा तुम्हाला आजच्या दिवशी करायचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक दोन पद्धत दोन उपाय सांगितलेले आहेत आणि हे उपाय तुम्ही गुरुपुष्यामृत योगावरती संध्याकाळी करायचे आहेत. पहिला उपाय जो सांगितला तर तो तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.